नमस्कार. नुकतंच नवरात्र संपलं आणि नवरात्रातल्या विजयादशमीला ह्या वेळेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं आपल्या शताब्दी वर्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तारखेनं सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस रोजी डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी संघाची स्थापना नागपूरमध्ये केली. संघाची स्थापना केली म्हणजे त्यांनी काही मुलांना एकत्र करून एका मैदानावर नेलं आणि तिथं खेळ घ्यायला सुरुवात केली. अतिशय छोट्या पद्धतीनं झालेली ही संघाची सुरुवात होती आणि त्याच्यानंतर गेल्या शंभर वर्षामध्ये संघ हा सर्व जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये विस्तारलेला आपल्याला दिसतोय. खरं म्हणजे संघाचं तत्त्वज्ञान आणि संघाची एकूण विचारधारा याबद्दल बरीच चर्चा गेल्या आठवड्याभरामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून झालेली आहे. तरीही काही गोष्टी ज्या मला सांगाव्याशा वाटतात त्या मी आपल्यासमोर मांडतोय. संघाच्या स्थापनेचं उद्दिष्ट हे मुळात असं होतं की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ते धारण करायला, म्हणजे मिळालेलं स्वातंत्र्य टिकवायला आणि त्यातनं चांगलं घडवायला समाजाचं, आपला समाज त्या काळी तयार नव्हता. आत्मविस्मृतीत गेलेला समाज होता, म्हणजे आपल्याला सगळं परक्यांचंच चांगलं वाटत होतं आणि त्या समाजाला आत्मविस्मृतीतनं बाहेर काढून स्वभान देऊन त्याचा स्वाभिमान जागृत करून देशाला उन्नतीला नेणं हे या उद्देशानं खरं म्हणजे संघाची स्थापना झाली. संघानं आपल्या स्थापनेसाठी जे सूत्र धरलं ते हिंदू संघटन असं म्हटलं आणि हिंदूची व्याख्या संघानं अतिशय विस्तार म्हणजे सर्वसमावेशक अशी केलेली आहे. आपल्याला एक संस्कृत श्लोक माहिती असेल की असून असिंधू सिंधूपर्यंत एकराट, म्हणजे असिंधू म्हणजे हिमालय आणि सिंधू म्हणजे आपला हिंदी महासागर. असं हिमालयापासनं हिंदी महासागर पसर हिंदी महासागरापर्यंत पसरलेला असा हा एक देश आहे असं म्हटलं जातं. आणि संघानं त्याच धर्तीवर हिंदुत्वाची जी व्याख्या केलेली आहे, तो जो या देशामध्ये जन्माला आला आणि जो या देशाला आपलं मातृपितृभूमी मानतो तो प्रत्येक हिंदू, मग त्याची उपासना पद्धती कुठलीही असू दे, तो जन्मानं मुसलमान असू दे, जन्मानं ख्रिश्चन असू दे किंवा अन्य धर्मीय कुठलाही असू दे, जर तो या देशाला आपली मातृपितृभूमी मानतोय तर तो हिंदू आहे आणि तो भारतीय म्हणजेच हिंदुत्व अशा अर्थानं ती संघानं केलेली हिंदू हिंदुत्वाची व्याख्या आहे. या व्याख्येबरहुकूम संघानं आपलं जाळं विणायला सुरुवात केली, संघटना उभी करायला सुरुवात केली आणि अतिशय साधं सोपं तंत्रज्ञान होतं संघाचं, ते म्हणजे शाखा.
शाखा ही जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून आत्तापर्यंत शंभर वर्षात शाखेच्या एकूण कार्यक्रमामध्ये फार बदल झालेला नाही आहे. आहे त्या पद्धतीनंच लागते. सुरुवातीला काही सगळे तिथले जे कार्यकर्ते स्वयंसेवक असतात ते एकत्र येतात, ध्वज लावला जातो. संघानं ध्वजाला गुरु मानलं, कुठल्याही व्यक्तीला गुरु ठेवलं नाही, कारण व्यक्ती आला की तिथं दोष येतात असं डॉक्टरांचं म्हणणं होतं. आणि त्यामुळं प्रमुख जरी संघटनेचा एक व्यक्ती असली तरी संघामध्ये ध्वजाला गुरु मानलं जातं, भगव्या ध्वजाला. जो भगवा ध्वज हा हिंदू परंपरेची, हिंदू संस्कृतीची एका अर्थानं आपल्याला ग्वाही देतो, एका अर्थानं आपल्याला त्याचं प्रतीक म्हणून आपण त्याच्याकडे बघतो, असा भगवा ध्वज संघानं गुरु मानला. त्या गुरुला प्रणाम केला जातो त्याचं ध्वज लावल्यानंतर. आणि त्यानंतर मग सुरुवातीला काही खेळ घेतले जातात, सांघिक भावना दृढ व्हावी असे खेळ घेतले जातात. समता म्हणजे सगळ्यांच्यामध्ये एकसारखेपणा यावा, सगळ्यांनी एकसंघपणानं काम करावं म्हणून समता घेतली जाते, ज्याला इंग्रजीमध्ये ड्रिल म्हणतात. त्याच्यानंतर काही बौद्धिक कार्यक्रम असतात, म्हणजे एखाद्या विषयावर कोणतरी पाच मिनिटं बोलल किंवा एखादं पद्य म्हटलं जातं, योग प्रकार केले जातात. म्हणजे शरीर आणि मन तंदुरुस्त व्हावं यासाठीच्या दृष्टीनं या कार्यक्रमांची आखणी असते. संघाबद्दल बऱ्याच वदंता आहेत आणि त्याच्यामध्ये असं सांगितलं की शाखेवर काहीतरी गुप्त शिकवलं जातं. म्हणजे संघामध्ये शेवटी ज्यावेळेला शाखा संपायची त्यावेळेला प्रार्थना होते, प्रार्थनेच्या आधी सगळे स्वयंसेवक एका ओळीनं उभारतात आणि मग संख्या अशी आज्ञा आल्यानंतर मागचा स्वयंसेवक संख्या मोजत येतो आणि पुढच्या स्वयंसेवकाच्या कानात ती संख्या सांगतो. त्याच्यानंतर शाखेचा मुख्य शिक्षक ती संख्या घेऊन सगळ्यांची एकत्रित करून आपल्या कार्यवाहाकडे सांगतो, अशी पद्धत आहे. पण ह्याच्यावर एकेकाळी असा मोठा हे केलेलं होतं की संघामध्ये सगळ्या गुप्त गोष्टी चालतात. शेवटचा जो शेवटचा माणूस हळूहळू प्रत्येकाच्या कानात काहीतरी सांगत जातो आणि मग सगळे मिळून एकाच्या कानात सांगतात. या पद्धतीनं त्याची चेष्टा झाली. पण संघ जोपर्यंत आपण शाखेवर येत नाही तोपर्यंत संघ कळणार नाही असं पण आहे. संघानं असे कार्यकर्ते तयार केले की ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जाऊन प्रचंड मोठं काम केलं, प्रचंड मोठं काम केलं. म्हणजे ज्या काळी महाराष्ट्रात संघाची स्थापना झाल्यानंतर पंजाबमध्ये महाराष्ट्रातला तरुण जाऊन राहणं आणि त्यानं तिथं संघ वाढवणं हे एका प्रकारे अशक्यप्राय गोष्ट होती. पण तसं काम संघाच्या कार्यकर्त्यांनी, डॉक्टरांनी ज्यांना तयार केलं अशा कार्यकर्त्यांनी केलं. एक संस्कृत सुभाषित आहे, अमंत्रम अक्षरम नास्ती नास्ती मूलम अनौषधीम अयोग्य हा पुरुषः नास्ती योजकस्तत्र दुर्लभः. याचा अर्थ असा आहे की कुठलंही अक्षर हे मंत्रापेक्षा कमी सामर्थ्यवान नसतं कुठल्याही जगातल्या कुठल्याही वनस्पतीचं मूळ हे औषधी गुण घेऊनच आलेलं असतं. कुठलीही मूळ हे कुठल्याही झाडाचं मूळ हे अनौषधी नाही आहे आणि कुठलाही माणूस अयोग्य नसतो. फक्त त्याचं जे त्या ज्या पद्धतीचं त्याचं कर्तृत्व आहे, ज्या पद्धतीचं त्याची क्षमता आहे, ती क्षमता विचारात घेऊन त्याला त्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करायला देणं, असा योजक म्हणजे एका अर्थानं नवीन भाषेमध्ये मॅनेजर लागतो. संघामध्ये डॉक्टर स्वतः असे एक चांगले योजक होते ज्यांनी अशा शेकडो कार्यकर्त्यांची योजना केली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये दुसरे जे सरसंघचालक झाले परमपूजनीय गोळवलकर गुरुजी, त्यांनी त्याच्या पुढं संघाला नेलं आणि वेगवेगळ्या आयामामध्ये संघाचं काम सुरू झालं. मग त्याच्यामध्ये महिलांच्या महिलांच्यासाठी आधीच सुरू झाली राष्ट्रसेविका समिती होती, विद्यार्थ्यांच्यासाठी विद्यार्थी परिषद काम करू लागली. त्याच्यानंतर धर्मक्षेत्रामध्ये, धार्मिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये विश्व हिंदू परिषदेचं काम सुरू झालं. कामगार क्षेत्र जे रा त्या काळी फार मोठं क्षेत्र, अजूनही त्या काळी नाही, अजूनही फार मोठं क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये भारतीय मजदूर संघ नावाची संघटना निर्माण झाली. या व्यतिरिक्त अनेक क्षेत्रामध्ये वनवासी कल्याणाश्रम असेल, सेवा भारती असेल, संस्कृत भारती असेल, अशा वेगवेगळ्या जवळजवळ पन्नास एक संघटना देशव्यापी स्तरावर काम करू लागल्या. या सगळ्यांचं जे मूळ स्थापना झाली त्याच्यामध्ये संघानं दिलेले काही प्रचारक म्हणून काम केलेले कार्यकर्ते होते. जसं भारतीय जनता पार्टी म्हणजे भारतीय जनसंघ जुना स्थापन करताना पूजनीय आज अटलजी असतील, पंडित दीनदयाल उपाध्याय असतील, अडवाणीजी असतील, असे हिरे एका अर्थानं संघातले संघानं राजकीय क्षेत्रामध्ये दिले. चारित्र्य संपन्न माणसं राजकारणात असावी हा त्यामागचा दृष्टिकोन होता आणि त्या पद्धतीनं भारतीय जनसंघाची स्थापना झाली आणि आपण त्याचं आता काम बघतोय. आज या सगळ्या संघकार्याचा एक प्रचंड मोठा वटवृक्ष झालेला आपण बघतो. तो केवळ भारतातच नाही आहे तर जगभरातल्या अनेक देशामध्ये संघाचं काम वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं चालतं. पण त्याचा मूळ उद्देश एक आहे की परम वैभवम नेतुम एतत् स्वराष्ट्र, म्हणजे या भारतभूमीला पुन्हा एकदा परमवैभवावर न्यायचं आहे. काय आहे परमवैभव? आपल्याकडे असं म्हणलं जातं की पूर्वी घराघरातनं सोन्याचा धूर निघायचा, इतकी संपन्नता भारतामध्ये होती. त्या ठिकाणी आपल्याला न्यायचं आहे. आपल्याकडं बघण्याचा जगाचा दृष्टिकोन बदलत चाललेला आपल्याला लक्षात येईल. एक काळी असा होता की भारताला जगाच्या पटलावर फार कमी लेखलं जायचं. आज भारत एक सशक्त राष्ट्र म्हणून उदयाला आलेला आपण बघतो आणि ह्याचं कारण असं आहे की एक संघ स्वयंसेवक जो पहिला संघाच्या मुशीत तयार झाला, राष्ट्रप्रथम अशी भावना ठेवून काम करतोय आणि कृण्वंतु विश्वमार्यम हे तत्वज्ञान एका अर्थानं प्रत्यक्षात उतरवायचा प्रयत्न करतोय. असा अंत्योदय म्हणजे शेवटच्या समाजातल्या शेवटच्या माणसापर्यंत जाण्याचा प्रयत्न करणारा स्वयंसेवक आपल्या सुदैवानं आज पंतप्रधान आहे.
आपल्याला माहीत आहे की गेल्या पंधरा वर्षामध्ये राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून विचार केला तर हे लक्षात येतं की पंधरा वर्षामध्ये भारतानं प्रचंड प्रगती केली. केवळ राजकीय क्षेत्रातच अशातला भाग नाही आहे, अनेक क्षेत्रामध्ये भारतानं प्रगती केली आणि त्याच्यामध्ये कुठं ना कुठंतरी संघ स्वयंसेवकांचा छोटा का होईना वाटा आहे. हे संघाचं चाललेलं काम, त्याला सुरुवातीला हेटाळणी झाली, त्याच्यानंतर त्याला थोड्या प्रमाणात विरोध झाला, नंतर प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध झाला. म्हणजे संघावर तीन वेळा बंदी घातली गेली. एकदा गांधीवधाच्या नंतर बंदी घातली गेली, संघाला त्याच्यामध्ये विनाकारण अडकवलं गेलं. संघातल्या प्रमुखांच्यावर म्हणजे पूजनीय गुरुजी त्यावेळेला आरोपी होते, त्यांना त्याच्यामध्ये अडकवलं गेलं. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा बंदी घातली गेली, ती ब्याण्णव साली घातली गेली, ज्यावेळेला राम जन्मभूमी आंदोलन झालं त्याच्यानंतरची बंदी घातली गेली. आणि त्याच्या आधी मध्यंतरी आणीबाणीच्या वेळात सर्वच अन्य राजकीय आणि विरोधी पक्षातल्या विरोधी संघटनांच्या बरोबर संघावरही बंदी आली. असं तीन वेळा बंदी येऊन सुद्धा संघ प्रत्येक वेळी त्यातनं ताऊन सुलाखून बाहेर पडला आणि नव्या क्षमतेनं, नव्या ताकदीनं संघानं काम सुरू केलं, हे आपण बघितलं. ह्याचं गम्य काय आहे म्हणजे या गोष्टीवर आज जगातली सगळ्यात मोठी संघटना आणि ती वर्धिष्णू आहे, म्हणजे ती कमी होत नाही. या देशामध्ये आणि जगतातल्या अन्य ठिकाणी अनेक मोठ्या संघटना निर्माण झाल्या, पण त्या लयाला गेल्या. उदाहरणार्थ भारतातले समाजवादी समाजवादी चळवळ भारतात प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढली, पण ती अस्तंगत झाली. ह्याचं कारण आणि संघ इतकी वर्ष शंभर वर्ष टिकून आणि परत वाढतोय ह्याच्या कारणावर काही लोकांनी संशोधन पण केलं. पण संघामध्ये कार्यकर्ता म्हणून जर मला विचारलं तर फक्त प्रेम हा एकच स्थायी भाव आहे की ज्याच्यामुळं कार्यकर्ता एकमेकापासून दुरावत नाही. राजकीय संघटना किंवा अन्य संघटनांचा विषय वेगळा आहे. संघामध्ये वैयक्तिक अभिनिवेशाला जागा नाही आणि ही कृतीतनं शिकवलेली गोष्ट असल्यामुळं ती स्वाभाविकपणे प्रत्येक स्वयंसेवकामध्ये येते. संघ जातपात मानत नाही असं आता म्हणायची गरज लागत नाही, अशी परिस्थिती आहे. संघ कार्यकर्त्याच्या घरामध्ये सम ज्याला समरसता म्हणतो आम्ही, ही त्याच्या स्वाभाविक स्वभाव झालेली असते. अशा सगळ्या गुणामुळं स्वयंसेवक हा एकमेकाला कायम धरून राहिला, स्वयंसेवकांना एकमेकाला हात दिला आणि तसंच समाजावर आलेल्या अरिष्टाच्या वेळी संघ म्हणून स्वयंसेवक सगळे मदतीला धावले. या देशामध्ये पाकिस्तानच्या पहिल्या युद्धापासनं आत्ता नुकत्याच झालेल्या भीषण पुराचा पुराचे विषय असतील किंवा भूकंपाचे विषय असतील, अशा प्रत्येक वेळी संघ कार्यकर्त्यांनी स्वतःहून कुणी न सांगता त्या त्या ठिकाणी जाऊन मदत कार्य केल्याची शेकडो उदाहरणं भारतामध्ये आहेत.
हे सगळं घडतंय, हे कशामुळे घडतंय? तर कार्यकर्ता तयार होताना राष्ट्रप्रथम ही भावना, सर्वजण माझे बंधू आहेत ही भावना, आणि त्याच्या पुढं जाऊन समाजासाठी समाजाचं जे ऋण आहे ते ऋण फेडण्याची मानसिकता ही कार्यकर्ता घडताना संघात नीट त्याच्यावर संस्कारित केली जाते. आणि त्यामुळं आज अनेक क्षेत्रात दिग्गज असलेले पण संघ गणवेश घालून संचलनात उभारणारे नागरिक भारतातले आपण बघतो आहोत. संघ संघाचा विचार हा मला खरंच असं वाटतंय की या देशाला मिळालेला एक वरदान आहे आणि तो विचार आत्ता इतका महत्त्वाचा आहे हे जगताला पटलेलं आहे, सगळ्या जगाला पटलेलं आहे. काही विरोधक असणारच, प्रत्येक विचारधारेला विरोधक असतात, तसे विरोधक असणार, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं भलंबुरं बोलत राहणार, पण त्रयस्थपणे बघणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आज संघाचं महत्त्व पटलेलं आहे. संघ करत असलेल्या कामांची माहिती लोकांना झालेली आहे. म्हणजे संघाची सेवा कार्य ज्याला आम्ही म्हणतो, छोट्या छोट्या प्रमाणातली सेवाकार्य असू देत किंवा मोठी सेवाकार्य असू देत, यांची संख्या एक नाही, दोन नाही, शेकडो नाही, हजार नाही, एक लाख सेवाकार्यांच्यापेक्षा जास्त सेवाकार्य आज देशभरामध्ये संघ चालवतो. त्याच्यामध्ये अगदी छोटं डिस्पेन्सरीज म्हणजे जिथं आरोग्य केंद्र म्हणतो आपण त्याला, इचलकरंजीमध्ये आपल्याला माहिती असेल की एक मोठी ब्लड बँक आहे, एक हॉस्पिटल संघ चालवतो, तसंच संभाजीनगरमध्ये आहे. अशी शेकडो हॉस्पिटल्स, एकल विद्यालय असतील, एकलव्य विद्यालय ज्याला म्हणतात ती विद्यालय असतील, सरस्वती विद्या मंदिर असतील, वनवासी कल्याणाचे शेकडो कार्यक्रम संघाचे चालतात. त्याच्यामध्ये अगदी पाण्याची व्यवस्था करण्यापासून सगळ्या गोष्टी संघाने केलेल्या आहेत. क्रीडा जगतामध्ये संघाचं काम चालतं. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लाखो सेवा कार्यातनं समाजाला जे पाहिजे ते देण्याची प्रवृत्ती कार्यकर्त्यांच्यामध्ये निर्माण करणारी ही संघटना ही अशीच वर्धिष्णू राहो आणि या संघटनेच्या माध्यमातून जे कार्यकर्ते निर्माण झाले समाजामध्ये ते आज अग्रेसर राहून समाजाचं नेतृत्व करताना आपण बघतोय. त्यातनं भारताचं उज्ज्वल भवितव्य हे आता दृष्टिक्षेपात आलं असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये. या संघटनेचा कार्यकर्ता पाईक होण्याची संधी मला जगदंबेनं दिली, त्याबद्दल मी जगदंबेसमोर नतमस्तक होतो आणि या संघटनेच्या कार्याला मनापासून हात जोडून नमस्कार करतो.